आज आपण तुळजापूर न्यायालयाच्या बाहेर आहे. येडोळा तांडा येथे अ, पन पंचवीस वर्षापासून राहणारा तांडा. या तांड्यामध्ये शासनाचे विविध योजना राबवलेल्या आहेत. त्या योजना काय काय राबवलेल्या आहेत, आपल्याबरोबर अ, त्या तांड्यामधले नागरिक आहेत किंवा त्यांच्यावर काय अन्याय झाले, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका नमस्कार.
हा नमस्कार sir.
P S R twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली अडचण काय?
धन्यवाद. अडचण म्हणजे सर, जवळपास एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून त्या ठिकाणी स्थानिक वस्ती आहे आणि सर्वसाधारण दोनशेच्या आसपास लोकसंख्या असून शासकीय योजना आम्हाला पाण्यासंदर्भात म्हणा, रस्ते म्हणा, लाईट म्हणा, सध्या कार्यान्वित आहेत. आणि सध्या वस्तुस्थिती त्या ठिकाणी अशी झालेली आहे की सदर जमिनी मुख्यमंत्री सौर ऊर्जेसाठी देण्यात आलेली आहे आणि ग्रामपंचायतच्या सध्या आमच्यावर दडपण येत आहे की जागा खाली करा आणि सौर ऊर्जाचे कार्य चालू द्या.
हं.
त्या संदर्भात ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आणि इतर सरपंच लोक वगैरे.
असे कोण म्हणतात? हं. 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 मला सांगा, तुम्ही आता ज्या ठिकाणी राहता ना तिथं काय काय योजना राबवलेल्या आहे?
योजना तुरंत सध्या ठिकाणी रस्ते आहेत, पाणी आहे, लाईट आहे, बरेच काही सुविधा त्या ठिकाणी शासकीय आहेत.
हं. हं. हां, मग आता आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
भूमिका म्हणजे आम्हाला ज्या ठिकाणी वास्तव्यास आहे त्या ठिकाणी जागा मिळावी आणि इतर अधिकाऱ्यांचा आमच्यावर दबाव येऊ नये.
हं. हं. हं.
म्हणजे या ठिकाणी अतिक्रमित आहात, या ठिकाणी तुम्ही उठा, हे काही दबाव येत आहेत.
हं. हं.
याबद्दल आम्ही पाठपुरावा शासनाला करत आहे आणि केलेला आहे आणि करत पण आलेलो आहे.
हं.
या ठिकाणी शासनानं दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
हं. हं.
न्याय मिळाल्यास आम्ही सर्व तो सामाजिक आपुलकीने या न्याय मागणीसाठी सर्व आम्ही न्यायालयीन दरवाजा ठोठावूया.
हं.
शासनाला विनंती आहे की आम्हाला गरीब लोकांवर झालेला अन्याय दूर करावा आणि योग्य तो न्याय मिळावा.
हं. हं. मग मला सांगा, आपले घर किती आहेत तिथे?
आता सर्वसाधारण प वीस ते पंचवीस घरं त्या ठिकाणी आहेत सर, कायमचे बांधकाम आहेत, घरं आहेत, सर्व काही घरं आहेत कुटुंबासह.
हं. हं. मला सांगा, आपले भारताचे पंतप्रधान म्हणतात दोन हजार अकरा पासून ज्या ठिकाणी तुम्ही राहता शासनाच्या जमिनीवर, त्या जमिनीला अ, श- म्हणताना अ, ज्या ठिकाणी आहेत ते तुम्हाला नियमित करून मिळावा, याच्यासाठी आपली काय मागणी आहे?
हां, आता शासनाचं जी आर आहे सर, एकतीस डिसेंबर दोन हजार अकराच्या खाली अतिक्रमित वास्तव्य हे नियमित करा.
हं. हां.
पण आम्ही त्या अगोदरपासून सगळं पाठपुरावा केलेला आहे. दाखोपत्री म्हणजे कागदोपत्री आमच्याकडे पुरावे आहेत.
हं.
सर्व काही आम्ही ग्रामपंचायत, पंचायत समिती लेवल स्तराला दिलेले आहे, पाठपुरावा केलेला आहे.
हां. हं.
जमिनी संदर्भात पण जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालयापर्यंत पण आम्ही मागणी केलेला आहे.
हां.
एवढं करून सुद्धा आमची दखल या ठिकाणी कुठलाही अधिकारी वर्ग किंवा कार्यालयीन दाद आम्हाला मिळत नाही आहे.
मला सांगा, आपल्या गावामध्ये आपल्या तांड्याच्या ज्या ठिकाणी घरकुल योजना राबवला राबवली जात आहे प्रधानमंत्री, यासाठी काय अडचण येते?
अडचण म्हणजे सदर ही सर्वप्रथम अडचण, आता आम्ही सर्व दारिद्र्य रेषेखालील कुटुंब असताना मी घरकुलासंदर्भात मागणी केलो होतो आणि ती मागणी मान्य झालेली आहे. दारिद्र्य रेषेमधले असल्यामुळं आम्हाला मागणीनुसार घरकुल योजनेच्या नावामध्ये या यादीमध्ये आमचे नावं समाविष्ट आहेत. त्या संदर्भात ग्रामसेवक साहेबांना आम्ही विचारलो, नावं आहेत म्हणले आणि जागा नसल्यामुळं तुम्हाला घरकुल देता येत नाही. ही प्रतिक्रिया उमटाला उमटल्यानंतर पंचायत समितीपर्यंत आम्ही कागदोपत्री पाठप्रस्ताव केलोय, परंतु दखल काही घेत नाही.
आपण जाणून घेतलेलं आहे येडोळा येथील जे घर, ज्या ठिकाणी बंजारा समाज एक छोटी वस्ती राहते त्या ठिकाणी आज त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून त्या ठिकाणी वास्तव्य आहे. अन किंवा ह्या हे जे आहे इथली ग्रामपंचायत असेल किंवा इथली पंचायत समिती असेल किंवा इथले गट विकास अधिकारी असतील किंवा ग्राम विकास अधिकारी असतील किंवा आजी माजी सरपंच असतील, चालू सरपंच मेंबर असतील, या गोष्टीकडे लक्ष देऊन या गोरगरिबाचा अन्याय दूर करणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. P S R twenty four न्यूजसाठी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
ओके, क्लिअर कर दे. क्लिअर कर.
कॅमेरामन सर के कॅमेरा.